आषेले गाव आणि पाडा परिसरात दहशत माजवणारा सुमित कदम उर्फ लाला याला पोलिसांनी अटक केली आहे. अलीकडेच त्याने गाड्या आणि दुकाने फोडली होती, तसेच तलवारीने महिलांसह अनेकांवर हल्ला करून त्यांना जखमी केले होते. या प्रकारानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. हा गंभीर मुद्दा आमदार सुलभा गायकवाड यांनी विधानसभा सत्रातही उपस्थित केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी आणि पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक BR Darade व त्यांच्या पथकाने शनिवारी संयुक्त कारवाई करून त्याला अटक केली. रविवारी पोलिसांनी त्याची धिंड काढली आणि परिसरातील नागरिकांसमोर त्याला उभे केले, ज्यामुळे त्याची दहशत संपुष्टात येईल आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण होईल. या कारवाईची संपूर्ण परिसरात जोरदार चर्चा होत आहे. पोलिसांनी कठोर इशारा दिला आहे की भविष्यात जर कोणी दहशत माजवण्याचा, तोडफोड करण्याचा किंवा नागरिकांना धमकवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरही याच पद्धतीने कठोर कारवाई केली जाईल.